भाजपा अल्पसंख्याक आघाडीचे यवतमाळ जिल्हाध्यक्ष आतिकभाई महाराष्ट्रवाले यांच्या सौजन्याने हजरत नूर अली शाह उर्फ उखळीवाले बाबा यांच्या उर्स शरीफ निमित्त व संत श्री सेवालाल महाराज यांच्या जयंतीच्या शुभ पर्वावर हॉटेल दरबार येथे अनलिमिटेड व्हेज थाली 100 रुपये, अनलिमिटेड चिकन थाली 150 रुपये, अनलिमिटेड मटन थाली 200 रुपये. ग्राहकांनी नवनवीन पदार्थाचा आस्वाद घेण्याकरिता आजच भेट द्या हॉटेल दरबार, आर्णी बायपास रोड, Digras. संपर्क मोबाईल क्रमांक 889685858585, Digras. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. नेरचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तालुका प्रमुख नितीन माकोडे यांचा राजीनामा. गेल्या 3 वर्षापासून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची नेर तालुका प्रमुख पदाची धुरा सांभाळणारे नितीन अण्णाजी माकोडे यांनी आपले पद सोडले आहे. शिवसेना नेते तथा पश्चिम विदर्भ संपर्क प्रमुख खासदार अरविंद सावंत यांना लिहिलेल्या पत्रात वैयक्तिक अडचणीमुळे पक्षाची जबाबदारी सांभाळू शकत नसल्याचे नितीन माकोडे यांनी स्पष्ट केले आहे. तसेच यवतमाळ जिल्ह्याचे संपर्क प्रमुख राजेंद्र गायकवाड व यवतमाळ जिल्हा प्रमुख प्रवीण शिंदे यांनासुद्धा नितीन माकोडे यांनी पद सोडत असल्याचे कळविले आहे. पद जरी सोडत असले तरी नितीन माकोडे हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातच राहणार असल्याचे त्यांच्या निकटवर्तीयांनी सांगितले आहे. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.